Good morning friend, Shubhada's ब्लॉगमध्ये सगळ्यांचे स्वागत आहे. कशात सगळेजण? सगळेजण मस्त आणि स्वस्त असताल. स्वस्त राहा, मस्त राहा आणि मजेत राहा. आज आहे बघा संडे, रविवार, त्याच्यामुळे जरा निवांत. नाही तर यावेळेस मी माझ्या लेकीकडे गेलेले असते नऊ सव्वा नऊपर्यंत, साडेनऊच्या आत म्हणजे. आणि माझ्या सासूबाई नाश्ता करत बसले ते बघा. आज पोहे केलेत नाश्त्याला. बघा सासूबाई पोहे खात बसलेत. आमचा दोघांचा व्हायचा नाश्ता. मिस्टर गेलेत विरांशकडे गेलेत, माझ्या नातवाकडे. काल त्यांना यायला रात्रीचे एक वाजले, त्याच्यामुळे ते आता दोन चार दिवस नव्हते, गावी गेले होते. त्याच्यामुळे त्यांना कधी एकदा विरांशला भेटू असं झालं होतं नातवाला माझ्या, त्याच्यामुळे ते गेलेत नातवाला भेटायला. तर आता मी तोपर्यंत ते येईपर्यंत फरशी पुसून घेते, लादी पुसून घेते, कारण का सासूबाईंपुरतेच पोहे केलेत. पोहे भिजवून ठेवलेत मी इकडे. हे बघा इथं पोहे भिजवून ठेवलेत, पण म्हटलं ते हलकीच करूया गरम गरम, तोपर्यंत मी फरशी पुसून घेते. चला तर मग नंतर मी भेटते. फरशी पुसून झालेली आहे. आता हे बघा किचन कट्टा सगळं साफ करून घेतलं, सगळं आवरून घेतलेलं आहे. बघा हे पोहे थोडे राहिले होते, सासूबाईंनी केले होते त्यातले. आता आम्हाला दोघांना करेन. पहिला मी ह्यांचं आवरेपर्यंत नाही का मी भाजी करून घेते. चवळी मी शिजून घेतलेली आहे, गावरान चवळी छान आहे. ते बघा शिजून घेतलेली आहे. त्यामध्ये थोडंसं पाणी काढते, जास्त नाही काढत. हे बघा छानपैकी शिजली, मऊसूद झालेली आहे. आता एक कांदा चिरून घेते मी, कांदा लसूण ते, आणि मग चवळीची भाजी टाकते. आणि तसंच पोह्यासाठी पण कांदा चिरून घेते. गरम पाण्यामध्ये सकाळ सकाळ मी चवळी भिजवली बघा. रात्री काय भिजली नव्हती, पण छान भिजली. गावरान असल्यामुळे ना लगेच भिजली. रविवार असले तरी सगळी कामं असतातच, फक्त जरा एक्स्ट्रा म्हणजे बेसिन टॉयलेट धुणं जास्त असतं. आता कढई मी रिकामी करून घेतली आहे आणि त्याच्यामध्ये मी टाकते आता चवळीची भाजी. तर पण पहिला कांदा चिरते बघा.
नाही बघा, मी आता पहिला पोहे करून घ्यायला लागले आणि मग नाश्ता करू आम्ही दोघं पण, मग टाकीन चवळी. हे बघा सगळी कशी तयारी करून घेतलेली आहे. कांदा, शेंगदाणे, हिरवी मिरची आणि लसूण पण अजून हे बघा सोलती आहे भाजीसाठी. तोपर्यंत पोहे टाकते. हे बघा टाकलं कांदा परतायला टाकलेला आहे.
तुझं लग्नाचं काय आहे?
हे बघा, हां आहे ना साडी,
लग्नाचं काय आहे तुझं? साडी आहे ना कुठली?
दिवाळीला मी नेसणार होते ना तीच साडी आहे ना.
हां, त्याच्यावरचं ब्लाऊज शिवलंय का?
हो रेडीमेड आपण आणलं नव्हतं का त्या दिवशी, स्लीव्ज स्लीव्ज बसून घेतले नाही का?
कुठे शिवलंय? मग कुठं घातली साडी ती?
साडी नेसली नाही, कुठं नेसायची दिवाळीला असं झालं.
ब्लाऊज कसं काय तू आणली त्याच्यावर?
आपण दोघं जाऊन नाही का आणलं होतं, तुम्हाला आठवत नाही?
आणि आदल्या दिवशी
आहेत ना साड्या, काढून ठेवते मी साड्या,
तीन साड्या लागणार आहे तुला.
आहेत साड्या, भरपूर साड्या आहेत, काढून ठेवते.
ते सगळं काढून ठेवा. काय घ्यायचंय ते उचलून टाका, परत वेळ होत नाही, मला वेळ होत नाही, तुला होत नाही.
हा हा मी आता काढून ठेवते सगळं दुपारी. तर रसिकाला म्हणलं असं तर पहिला फेशियल करते, म्हणजे तिचा एक भाग होऊन जातो. माझे कपडे सगळे काढून ठेवणार आहे. तुमचे आता तुम्ही आणले ना,
नाही, मी माझं आता मी काळी पॅन्ट घेऊन येतो कॉटनची घेऊन.
हा नाही ते तुम्ही आज ब्लेझर आणले ना तशीच साडी आहे माझी बहुतेक लग्नातली.
कॉन्ट्रास्ट करा म्हणते रसिका.
हो का?
आणि एक गाणं बसू आपण कुठलं तरी.
आपल्याला दोघांचं का?
हा, बघू एक छान असं हिट गाणं
हा हम्म.
काढतो मी माझ्या रीलमधनं, मी केलेले गाणे आहेत ना, त्यातलं एखादं गाणं काढतो.
हा का? पाजूला पण म्हणलं होतं मी कर थोडं नाही का, आदल्या दिवशी ते येणार नाही, पण काय आता बघू, तेवढंच एन्जॉय, दुसरं काय, थोडं आपलं नेहमीचंच आहे रडगाणं करायचं. चला ओ पहिला पोहे खाऊन घ्या, मग आंघोळ करा. आता वेळ निघून जाते नाश्त्याची, तशी गेलीच आहे वेळ निघून, पण आता नाश्ता करून घ्या पोटभर. चला बघा मी टाकलेत पोहे, तर जास्तच झालेत का काय कोणास ठाऊक आता. चला तर मग भेटूया अशाच नवीन एका ब्लॉग्समध्ये, तोपर्यंत बाय बाय, टेक केअर. चला या मित्रमैत्रिणींनो, तुम्ही पण नाश्ता करायला, पोहे खायला.